सोमवारी badlapur railway स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी रेल्वे प्रशासनातर्फे आयोजित केलेल्या या कार्यक्रमात अनेक रेल्वे प्रवासी संघटना आणि नागरिक देखील उपस्थित होते. यावेळी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन आणि स्थानकात सुरू असलेल्या इतर विकास कामांचं भूमिपूजन केलं आणि उपस्थित नागरिकांना संबोधित केलं. यावेळी अनेक रेल्वे संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वेच्या बाबतीत होणाऱ्या गैरसोयींचं निवेदन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना दिलं. तर रेल्वे गाड्या वेळेत नसल्याने सामान्य प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी रेल्वे प्रवासी अजय देशमुख यांनी केली.
कार्यक्रम अतिशय चांगला आहे, त्याबद्दल कुठेही दुमत नाही. परंतु रेल्वे प्रवाशांची जी गैरसोय होते, ज्या गाड्या ज्या वेळेत पाहिजेत त्या दिल्या जात नाहीत. एस्पेशली सकाळी 9:39ची फास्ट लोकल मुंबईला गेल्यानंतर 10:18ला गाडी आहे. मधल्या 39 मिनिटात लोकांनी करायचं काय? त्या 39 मिनिटामध्ये बऱ्याचशा लोकांची मुंबईला जाणाऱ्यांची जी कामं असतात ती रखडली जातात, कारण गाडी नसते तिथे. त्यामध्ये कमीत कमी 2 गाड्या पाहिजेत. सकाळच्या वेळेला ज्या गाड्या जातात त्या गाड्यांमध्ये एस्पेशली लेडीजच्या फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये व्हिजिलन्स ठेवा. तिथे फर्स्ट क्लासच्या बायकांना इथे चढायला मिळाल्यानंतर बसायला मिळत नाही, त्यांना अप टू ठाणा उभं राहून जायला लागतं. बरोबर आहे. ही बऱ्याच वेळा तक्रार दाखल करूनसुद्धा त्याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. दुसरी गोष्ट, सकाळच्या जेवढ्या गाड्यात एकही गाडी वेळेवर जात नाही. रोजच्या 10 ते 15 मिनटं गाड्या लेट असतात. 6:22ची असो, तुमची 5:30ची गाडी असो, त्याच्यानंतर 7:35 असो, 7:15 असो, ज्या सगळ्या कर्जतून येणाऱ्या गाड्यात सगळ्या गाड्या रोज का लेट येतात ह्याच्यावर रेल्वेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. लोकांचा अंत बघू नका. लोक रोज पेशन्सनी इथे येतात, गाडी लेट आहे म्हटल्यानंतर उभेच राहतात, त्यांच्याकडे नाईलाज नसतो, नाईलाज असतो ते प्रवास करतात. आणि रोज लोकांचं ज्यांच्या ज्यांचं बायोमेट्रिक आहे त्यांना रोजचं 15-20 मिनटं लेट होतो, त्याला रेल्वे जबाबदार आहे. ह्याच्यावर रेल्वेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला तीच वेळ आहे, दुपारच्या वेळेला तीच वेळ आहे. रात्री कल्याणला आल्यानंतर गाड्या 15 ते 20 मिनटं निष्कारण अडकवून ठेवतात का? याच्यावर रेल्वेनी काहीतरी एक समाधानकारक उत्तर द्यावं. तुमच्याकडे जो काही फोर्स आहे तो तुम्ही प्रॉपरली वापरला जात नाही. विशेष करून badlapur आणि पुढे जे लोक राहतात त्यांच्यावर रेल्वेचं म्हणायला घेतलं तर ते दुर्लक्ष करतायत. तुम्ही ज्या Ambernathला गाड्या येतात त्या badlapurला का आणत नाही? असं म्हणत नाही की सगळ्या आणा, पण 10तल्या 2 गाड्या तर आणू शकता, त्या आणा. कल्याणला भरपूर गाड्या आहेत, त्या तुम्ही गाड्या पुढे आणा. 15 डब्यांची गाडी का सुरू करत नाही आहात? AC local तुम्ही फक्त 2 दिल्यात दुपारी, संध्याकाळी का देत नाही आहेत, सकाळी का देत नाही आहेत? ह्याच्यावर एक तर रेल्वेने अभ्यास करायला हवा. रेल्वेचे स्टेशन मास्टर आणि जे कोणी इकडचे जे त्यांच्याबरोबर जे कोण सिनियर असतील, भले CSTचे असतील, त्यांनी सगळ्यांनी बसा, याच्यावर एक अभ्यास करा आणि त्यातून तोडगा निघू शकतो. लोकांचा तुम्ही जो काही रोष ओढून घेतला तो कमी होऊ शकतो. लोकांना एक तर मेन म्हणजे त्यांना व्यवस्थित सर्व्हिस हवे.
इथे आल्यानंतर 15 मिनटं गाडी लेट असल्यानंतर सामान्य माणूस त्या गाडीत चढू शकत नाही. मग तो मागच्या गाडीची वाट बघतो. नाईलाज असतो. हे स्वतः 3 वेळा प्लॅटफॉर्मवरून घरी परत गेलेले आहेत सकाळी, गर्दीच्यामुळे गाडी चढू शकलेली नाही आहे. ही परिस्थिती जी आता निर्माण झालेली आहे ती थांबायला हवी. याच्यावर रेल्वेनी तोडगा काढायला हवा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपलं नाव?
अजय देशमुख.
तर रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोमानानुसार असलेली तिकिटातील 50% सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र तिकीट खिडकी उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी अस्तित्व ज्येष्ठ नागरिक सेवाभावी मंडळाचे DM Bagade यांनी केली.
रेल्वे मंत्र्यांना आमची अशी विनंती आहे की वयोमानानुसार ज्येष्ठ नागरिकांना इथं रिझर्वेशनसाठी किंवा तिकिटासाठी सेपरेट विंडो किंवा ॲटलिस्ट सेपरेट क्यू असावी. त्याप्रमाणे जे बंद केलेलं जे 50%चं जे कन्सेशन होतं ज्येष्ठ नागरिकांसाठी ते पूर्ववत चालू करावं, अशी बदलापूरच्या ज्येष्ठ नागरिक सेवाभावी मंडळाची विनंती आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.